नमस्कार आणि महत्वाची राजकीय घडामोड पाहूया. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होणार हे संकेत उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. आता कुठलाही संदेश नाही तर थेट बातमी देणार असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. तसंच महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. या सगळ्या बाबत आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनीही भूमिका मांडली आहे. तसंच सामनात छापून आलेला राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांचा फोटो याबाबतही त्यांनी भाष्य केलंय. तर नेमकं संजय राऊत या सर्वांवर काय म्हणाले पाहूया. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी माध्यमांच्या प्रश्नाला थेट उत्तर दिले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होणार आहे, मी संदेश देणार नाही तर बातमी देईन. हे एकदा उद्धव ठाकरेंनी सांगितल्यावर कुठलीही शंका यायला नको. आमच्या सगळ्यांच्या मनात, मराठी जनतेच्या मनात जे आहे तेच होईल. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे युती अगदी फिक्स का हे विचारलं असता राऊत म्हणाले की महाराष्ट्र म्हणजे मराठी माणूस भाजपा नाही तर भाजपा उपऱ्यांचा पक्ष आहे, तो शेटजीचा पक्ष आहे. त्यांना मराठी माणूस, महाराष्ट्र अस्मिता त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही उरलेले लोक आहोत, ते एकशे सहा हुतात्म्यांशी बांधिलकी ठेवून काम करणारे आहोत. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यांचे शिष्य आहोत. तर महाराष्ट्राच्या हितासाठी संयुक्त राष्ट्राच्या लढ्यात अनेक पक्ष एकत्र आले, त्यावेळी मराठी माणसाचा विजय झाला. आता त्याच प्रकारचं वातावरण भाजपने निर्माण केलंय. त्यामुळे मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज हे सांगणाऱ्या पक्षांना एकत्र यावं लागेल असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय.